श्री स्वामी समर्थ. नामस्मरण ही सगळ्यात सोपी पण अत्यंत प्रभावी उपासना आहे. नामस्मरणासाठी हेच हवे तेच हवे असे काही नाही. नामस्मरण करताना तुम्ही किती एकाग्र चित्ताने नामस्मरण करता, किती मनापासून नामस्मरण करता हे महत्त्वाचे आहे. मासिक धर्म, सुतक, विटाळ या काळातही नामस्मरण करण्यास बंधन नाही. आता पाहूया नामस्मरण केल्याने काय फायदे होतात. सतत नामजप केल्याने आपल्या भोवती स्वामींचे सुरक्षा कवच तयार होते. दिवसाची सुरुवात नामस्मरणाने केल्याने आपला दिवस उत्तम जातो, आपले मन प्रसन्न राहते. मंत्राच्या जपाने आपले मन, विचार सात्विक होतात, बुद्धी विचलित होत नाही. आपल्या वाईट वर्तनाचा आपल्याला पश्चाताप होऊ लागतो. मनाची ताकद वाढते, आपले मन खंबीर बनते. सततच्या नामस्मरणाने मनशांती लाभते, स्वभाव दोष कमी होतात, आपल्या आरोग्याच्या तक्रारी कमी होतात. घरामध्ये सतत नामस्मरण केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा वाढते व घरातील वातावरण उत्साही व प्रसन्न होते. सतत नामस्मरण केल्याने प्रारब्धाची तीव्रता कमी होऊ लागते, संकटाला सामोरे जाण्याची ताकद मिळते. सतत नामस्मरण केल्याने मनातील चिंता, ताण कमी होतो, आत्मविश्वास वाढतो, मन एकाग्र होऊ लागते. मन एकाग्र झाल्याने वैयक्तिक व आध्यात्मिक प्रगती होऊ लागते. सतत नामजप केल्याने स्वामी आपल्यासोबत असल्याची जाणीव होते. सतत स्वामींची प्रचिती येत राहते. सतत नामस्मरणाने आपल्यातील अहंकार, मीपणा कमी होऊ लागतो. सतत नामस्मरण केल्याने आपल्या हातून चांगले कर्म होऊ लागतात. सतत नामस्मरणामुळे सद्गुरूच्या नामाची गोडी लागते. सेवा उपासना वाढू लागते, कंटाळा येत नाही, आपली आध्यात्मिक प्रगती होऊ लागते. अशा प्रकारे स्वामींच्या नामस्मरणाचे अनेक फायदे आहेत, ज्याने आपले आयुष्य मार्गी लागते. व्हिडिओ आवडल्यास लाईक व कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.